नमस्कार, मी प्राध्यापक डॉक्टर प्रवीण वानखडे आपलं सर्वांचं Chai Break Katta या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. आपल्याला माहीतच आहे की आपल्या या यूट्यूब चॅनलवर प्रत्येक वेळी आपण वेगवेगळ्या क्षेत्रातील नवीन मान्यवरांना या ठिकाणी आमंत्रित करत असतो. आज असेच मान्यवर आपल्या स्टुडिओमध्ये उपस्थित झाले. नमस्कार सर.
नमस्कार.
आज आपल्या स्टुडिओमध्ये प्राध्यापक ओमप्रकाश पाखरे सर उपस्थित झालेले आहेत. सरांनी एम ए इतिहासमध्ये उच्च शिक्षण घेतलेलं आहे. सर जवळपास चार वेळा नेट एक्झाम परीक्षा पास झालेल्या आहेत, तसेच सेटची परीक्षासुद्धा सर पा पास झालेल्या आहेत. त्याचबरोबर सरांनी दोनदा राज्यसेवेची मुलाखत दिलेली आहे. अमरावती शहरामध्ये दीपस्तंभ या स्पर्धात्मक कोचिंग क्लास क्लासेसच्या माध्यमातून विद्यार्थ्यांना यशाचे धडे गिरवत आहेत. या मान्यवर व्यक्तीचं आपल्या स्टुडिओत स्वागत झालं आहे. सर, अलीकडच्या वर्षामध्ये स्पर्धा परीक्षांना खूप महत्त्व आले आहे, त्याबद्दल तुम्ही आमच्या विद्यार्थ्यांना काय सांगाल?
मागच्या काही वर्षामध्ये जर आपण पाहिलं तर स्पर्धा परीक्षांना अत्यंत महत्त्व आलं आहे. याचं कारण काय आहे? याचं कारण महत्त्वाचं हे आहे की सरकारी नोकऱ्यांना जास्त महत्त्व आलं आहे. सरकारी नोकऱ्यांना महत्त्व आलं, मग सरकारी नोकऱ्यांना महत्त्व का आलं? तर सरकारी नोकरी म्हटलं म्हणजे की आपल्याला सिक्युरिटी मिळते.
बरोबर आहे,
आपण एक वेळा नोकरी जॉईन केली तर आपल्याला रिटायरमेंटपर्यंत म्हणजे साधारणतः अठ्ठावन्न ते साठ वर्षापर्यंत आपल्याला कुठल्याही प्रकारचं टेन्शन राहत नाही की आपल्याला नोकरीतून कोणी काढून टाकेल का, आपल्याला काही कारवाई होईल का, कुठल्याच प्रकारचं टेन्शन राहत नाही.
बरोबर आहे,
एक वेळा आपण सरकारी नोकरीमध्ये गेलो की आपल्याला ती एक सिक्युरिटी मिळते.
बरोबर आहे,
या तुलनेत आपण जर खाजगी क्षेत्रामध्ये जर पाहिलं तर खाजगी क्षेत्रामध्ये ही सिक्युरिटी मिळत नाही. मग खाजगी क्षेत्रात सिक्युरिटी मिळत नाही, सरकारी क्षेत्रामध्ये सिक्युरिटी मिळते. म्हणून मग लोक किंवा मग विद्यार्थी किंवा विद्यार्थ्यांचे पालक सर्वांनाच असं वाटते की माझ्या मुलाला सरकारी नोकरी लागली पाहिजे.
बरोबर आहे, एकदम बरोबर आहे.
आता सरकारी नोकरी लागली पाहिजे तर मग सरकारी नोकरी मिळवण्याचा एकच मार्ग आहे, ते म्हणजे स्पर्धा परीक्षा.
स्पर्धा परीक्षा.
एखाद्या कार्यालयातील शिपाई या पदापासून तर कलेक्टर या पदापर्यंत म्हणजेच I A एसपर्यंत कुठल्याही प्रकारची नोकरी नोकरी पास करायची असेल आपल्याला तर आपल्याला स्पर्धा परीक्षा द्यावी लागते.
बरोबर
स्पर्धा परीक्षेशिवाय दुसरा पर्याय उरलेला नाही. मग स्पर्धा परीक्षेशिवाय पर्याय उरलेला नाही आहे म्हणून मग आपल्याला अलीकडच्या वर्षामध्ये असं दिसते की स्पर्धा परीक्षांना खूप जास्त महत्त्व आलेलं आहे.
बरोबर आहे, बरोबर आहे सर तुमचं. कारण हक्काची नोकरी म्हणजे स्पर्धात्मक परीक्षा. इथं कुठल्याही प्रकारचा वशिलेबाजी चालत नाही. धमक असेल तर नोकरी मिळते, हा त्यामागचा उद्देश आहे. आणि खरोखर सर, आज आपण पाहतो की नवीन नवीन विद्यार्थी दरवर्षी येतात, जुने विद्यार्थी असतात, पण स्पर्धा खूप आहे. पण त्या स्पर्धेवर टिकून राहण्यासाठी विद्यार्थ्यांना मोठ्या प्रमाणात प्रयत्न करावे लागतात, मेहनत करावी लागते. आणि मेहनतीच्या जोरावर मुलं आज मोठ्यातल्या मोठ्या नोकरी मिळवत आहेत. सर, यानंतरचा माझा प्रश्न आहे, मागील काही वर्षामध्ये एम एम पी एस सीतर्फे घेतल्या जाणाऱ्या स्पर्धा आणि परीक्षेचे स्वरूप कशा प्रकारे बदलले आहे, याबद्दल आमच्या विद्यार्थ्यांना तुम्ही काय माहिती देणार?
आपण मागील काही वर्षांचा जर अभ्यास केला किंवा मागील काही वर्षांचा आपण जर विचार केला तर असं दिसते की या परीक्षांचं स्वरूप जे आहे ते खूप मोठ्या प्रमाणात बदललेलं आहे. आपण काय करू, म्हणजे विद्यार्थ्यांना कळलं पाहिजे यासाठी आपण एकदम सुरुवातीला काय करू की एम पी एस सी कुठल्या परीक्षा घेते हे एक शॉर्टली आपण सांगू आणि त्यानंतर मी मी परीक्षेचं स्वरूप कसं बदललं हे सुद्धा विद्यार्थ्यांना सांगतो. एम पी एस सी खूप साऱ्या परीक्षा घेते. त्या परीक्षांपैकी एम पी एस सी सर्वात महत्त्वाच्या ज्या परीक्षा घेते त्यामध्ये एक महत्त्वाची परीक्षा आहे ती म्हणजे राज्यसेवा परीक्षा.
राज्यसेवा.
आता राज्यसेवा परीक्षा जर आपण पाहिली तर एम पी एस सीतर्फे घेतली जाणारी ही सर्वोच्च पदासाठीची परीक्षा आहे.
बरोबर आहे.
मग राज्यसेवा ही परीक्षा काही वर्षांआधी जर आपण पाहिली तर ही परीक्षा स्वतंत्ररित्या घेतली जात होती. परंतु अलीकडच्या वर्षामध्ये काय केलं एम पी एस सीने, परीक्षेचं नाव जे आहे परीक्षेचं एक हेडिंग ठरवलं, महाराष्ट्र राजपत्रित नागरी सेवा परीक्षा.
ओके.
आता हे परीक्षेचं नाव आहे महाराष्ट्र राजपत्रित नागरी सेवा परीक्षा आणि या परीक्षेअंतर्गत मग राज्यसेवा, इंजिनिअरिंग सर्व्हिसेस, फॉरेस्ट सर्व्हिसेस, अन्न व प्रशासकीय सेवा अशा वेगवेगळ्या सर्व्हिसेस या परीक्षेच्या अंतर्गत आणलेल्या आहेत.
बरोबर आहे.
म्हणजे काही वर्षाआधी जर पाहिलं, काही वर्षाआधी म्हटल्यापेक्षा दोन हजार तेवीस आधी जर आपण पाहिलं तर प्रत्येक परीक्षा जी आहे ही प्र परीक्षा स्वतंत्र होत होती. आता एम पी एस सीने सर्व परीक्षा एकत्र केल्या आणि या सर्व परीक्षांसाठी पूर्वपरीक्षा जी आहे पूर्वपरीक्षा ही एकत्र होते आणि मात्र मुख्य परीक्षा जी आहे मुख्य परीक्षा मग स्वतंत्र घेतल्या जाते. दोन हजार चोवीसपर्यंत म्हणजे या चालू वर्षापर्यंत काय आहे, राज्यसेवा परीक्षेच्या संदर्भात जर आपण पाहिलं तर चालू वर्षामध्ये काय आहे, राज्यसेवा ही परीक्षा जी आहे दोन हजार चोवीसची मुख्य परीक्षा ही ऑब्जेक्टिव्ह परीक्षा आहे दोन हजार चोवीसची.
ओके.
परंतु दोन हजार पंचवीसपासून जी राज्यसेवा परीक्षा होईल ही परीक्षा डिस्क्रिप्टिव्ह असणार आहे. म्हणजे आपल्याला इथं एम पी एस सीने परीक्षेचं स्वरूप जे आहे स्वरूप एकदम बदललं असं दिसून येते.
बदललेलं आहे, पूर्णपणे बदललेलं आहे.
म्हणजे एम पी एस सी राज्यसेवा ही एक महत्त्वाची परीक्षा घेते, यासोबतच एम पी एस सी कंबाईन नावाची एक परीक्षा घेते.
ओके.
आपण व्यवहारामध्ये बोलत असताना एक कंबाईन असा शब्दप्रयोग करतो. ॲक्च्युली त्या परीक्षेचं नाव आहे महाराष्ट्र अराजपत्रित नागरी सेवा परीक्षा गट ब गट क, हे अधिकृत नाव आहे.
गट. ओके.
परंतु आपण बोलताना किंवा विद्यार्थी मग आपल्या नेहमीच्या व्यवहारामध्ये तिला कंबाईन असं म्हटलं जाते.
कंबाईनच म्हणतो किंवा राज्यसेवेची परीक्षा म्हणतो.
हां, तर कंबाईन ही जी परीक्षा आहे या परीक्षेमध्ये वेगवेगळे गट ब आणि गट क चे पद त्यामध्ये ॲड केलेले आहे.
बरोबर आहे. बरोबर आहे.
आता या दोन परीक्षा जर आपण पाहिल्या, राज्यसेवा परीक्षा आणि महाराष्ट्र अराजपत्रित सेवा परीक्षा गट ब गट क म्हणजे कंबाईनची परीक्षा, महाराष्ट्रामध्ये सर्वात जास्त लोकप्रिय असणाऱ्या या दोन परीक्षा आहेत, सर्वात जास्त लोकप्रिय.
गट कंबाईनची परीक्षा. ओके. हो हो, सर्वात जास्त.
मग लोकप्रिय का आहे? कारण की या परीक्षेसाठी शैक्षणिक पात्रता आहे ॲनी ग्रॅज्युएट, कुठलाही विद्याशाखेचा पदवीधर असेल तर ही परीक्षा तो देऊ शकतो.
एनी ग्रॅज्युएट, बरोबर आहे. हो, परीक्षा देतो, बरोबर आहे.
मग कोणी जर परीक्षा देऊ शकतो तर सर्वच विद्यार्थी त्यामध्ये भाग घेतात, परीक्षा देतात.
भाग घेतात, बरोबर आहे, प्रश्नच नाही आहेत.
त्यामुळे मोठ्या प्रमाणात विद्यार्थ्यांची संख्या आपल्याला इकडे दिसते. मग आता राहिला प्रश्न परीक्षेचं स्वरूप, तर आता मगाशी जे मी सांगितलं की राज्यसेवा परीक्षा जी आहे ती दोन हजार चोवीसपर्यंत म्हणजे या वर्षापर्यंत राज्यसेवा मुख्य परीक्षा जी आहे ती ऑब्जेक्टिव्ह आहे.
बरोबर आहे. ऑनलाईन ऑब्जेक्टिव्ह होते,
आता दोन हजार पंचवीसपासून मुख्य परीक्षा ही डिस्क्रिप्टिव्ह होणार आहे. म्हणजे एम पी सीनं एक मोठ्या प्रमाणामध्ये हे स्वरूप बदलवलेलं आहे.
स्वरूप पूर्णपणे बदललेलं आहे आणि त्यामुळे मुलांना आता जास्त अभ्यास करावा लागेल, कारण की लिहावं लागणार.
हां, मुलांना
आणि माझ्या माहितीप्रमाणे की एम पी एस सी परीक्षेमध्ये लिखाण याला महत्त्व आहेच आणि तुमच्या अक्षराला सुद्धा खूप महत्त्व आहे.
हं, हं. पण आता कसं होतं, दोन हजार चोवीसपर्यंत प्रिलिम जी आहे, प्रिलिम ही ऑब्जेक्टिव्ह होती, मुख्य परीक्षासुद्धा ऑब्जेक्टिव्ह होती.
ओके. ओके.
त्यामुळं काय होत होतं, ऑब्जेक्टिव्ह परीक्षा म्हटलं म्हणजे तुमच्या मेमरी बेस एक्झाम, स्मरणशक्तीला जास्त महत्त्व आहे.
जास्त महत्त्व होतं.
तिथे आपल्याला आपलं मत व्यक्त करायला किंवा लिहिण्याला इथे वाव नाही आहे.
महत्त्व बरोबर आहे.
पण यू पी एस सी जर आपण पाहिलं, यू पी एस सीची एक्झाम जर पाहिली तर खूप म्हणजे एकदम सुरुवातीपासूनच यू पी एस सी ही डिस्क्रिप्टिव्ह एक्झाम आहे, मुख्य परीक्षा.
हो, मुख्य परीक्षा बरोबर आहे.
एम पी एस सी साधारणतः दहा वर्षाआधी मुख्य परीक्षा जी होती राज्यसेवेची ती डिस्क्रिप्टिव्ह फॉर्ममध्ये घेत होती. मधल्या पिरियडमध्ये मग एम पी एस सीनं ऑब्जेक्टिव्ह हा पॅटर्न सुरू केला.
हो.
आता पुन्हा मग एम पी एस सी आपला जुनाच पॅटर्न म्हणजे निबंधात्मक डिस्क्रिप्टिव्ह पॅटर्नवर एम पी एस सी राहिली.
मला वाटते की दोन हजार सातपासून मला वाटते ऑन म्हणजे ऑब्जेक्टिव्ह झालं एम पी एस सीमध्ये, की त्याच्यापूर्वीपासून तेरापासून
तेरापासून तेरापासून ऑब्जेक्टिव्ह आलेला आहे आणि आता पुन्हा मग पंचवीसपासून डिस्क्रिप्टिव्ह येईल मुख्य परीक्षा.
मुख्य परीक्षा.
मागील काही वर्षामध्ये एम पी एस सीने काय केलं, यू पी एस सीची जी एक्झाम आहे, यू पी एस सीच्या एक्झामसारखीच मग राज्यसेवा परीक्षा केलेली आहे.
हं,
प्रिलिमचा सिलेबस त्याच स्वरूपात आहे, मुख्य परीक्षेचा सिलेबससुद्धा त्याच स्वरूपात आहे.
हं.
फक्त यामध्ये मुख्य परीक्षा ही ऑब्जेक्टिव्ह होती.
ऑब्जेक्टिव्ह होती.
आता दोन हजार पंचवीसची जी एक्झाम होईल ती एक्झाम ही जशीच्या तशी यू पी एस सीच्या एक्झामसारखी होईल. प्रिलिमसुद्धा तशीच होईल आणि मुख्य परीक्षा जी आहे मुख्य परीक्षासुद्धा डिस्क्रिप्टिव्ह होईल. हे एक मोठं स्वरूप बदललेलं आहे.
बदललेलं आहे.
जुन्या एक्झाममध्ये कसं होतं, ऑब्जेक्टिव्ह एक्झाम आहे त्यामुळे मुलं काय करायचे, मार्केटमध्ये दिसणाऱ्या ज्या नोट्स आहे readymade notes readymade notes घेत होते, रट्टा मारत होते आणि पास होत होते.
Readymade notes. रट्टा मारायचे, पास होत होते.
पण आता काय होईल, आता डिस्क्रिप्टिव्ह हा पॅटर्न आल्यामुळं काय झालं की विद्यार्थ्यांना आता रेफरन्स बुक वाचावं लागेल,
रेफरन्स बुक वापरावं लागतील आणि त्यांच्या विचारांना आता चालना मिळेल आणि करायच लागेल,
चालना मिळेल. जर आता त्यांना जर इतिहासाचा जर अभ्यास करावा लागेल तर मार्केटमध्ये मिळणारे रेडीमेड नोट्स जी आहे ती आता कामात पडणार नाही, त्यांना ग्रोवर अँड ग्रोवर वाचावंच लागेल,
काम कामात पडणार नाही. वाचला कारण त्यांच्या बुद्धीला आता चालना देण्यासाठी त्यांना पुस्तकं वाचावे लागतील आणि त्यांना लिहावं लागेल.
वाचावेच लागतील.
आणि कारण की ऑब्जेक्टिव्हमध्ये काय होते की आपण टोले मारले की एक ना एक दहापैकी पाच टोले लागून जातात, पण इथं तसं नाही आहे.
हां हां तिथे काही ना काही एक स्कोप असतो की एखादा टोला लागला किंवा मग आपण आत किंवा बाहेर राहू शकतो.
आणि लागला हां होतं. इथं तसं नाही, इथं त्याला ते ऑथेंटिक उत्तर लिहावं लागेल आणि ते लिहिल्यानंतर त्याला त्याच्यात यश मिळू शकते.
यामुळे काय होते, मुख्य परीक्षेमध्ये ज्यावेळी आपण अभ्यास करतो डिस्क्रिप्टिव्ह फॉर्ममध्ये, आता पॉलिटीचा जर अभ्यास करायचा आहे तर पॉलिटीचा अभ्यास करत असताना आपल्याला पॉलिटीमध्ये थिंकर्स वाचावे लागतील.
बरोबर आहे.
जर तुम्ही जर कार्ल मार्क्स वाचला, गांधीजी वाचले, रुसो वाचले किंवा इतर थिंकर जर वाचले तर त्यांचे विचार आपल्याला कळेल.
हो,
मग त्यांचे विचार कळले तर आपली पर्सनॅलिटीसुद्धा डेव्हलप होईल.
बरोबर आहे. हो,
म्हणजे मुख्य परीक्षेचा एम पी एस सीचा उद्देश हाच होता की महाराष्ट्राला जे अधिकारी मिळाले पाहिजे, चांगले अधिकारी मिळाले पाहिजे.
चांगली वेळ आहे.
या ऑब्जेक्टिव्ह फॉर्मची जी एक्झाम होती त्यामधून मग सरकारची किंवा मग एम पी एस सीची ही जी अपेक्षा होती की चांगले अधिकारी मिळाले पाहिजे, मॅच्युअर्ड, ती अपेक्षा पूर्ण होत नव्हती.
ओके. मॅच्युअर्ड पूर्ण होत होती,
म्हणून मग एम पी एस सीने आता हा नवीन पॅटर्न सुरू केलेला आहे मुख्य परीक्षेचा राज्यसेवेचा.
ज्यातून आपल्याला चांगले अधिकारी मिळतील, मॅच्युअर मिळतील आणि ते निर्णय घेताना कुठल्याही प्रकारची काटकसर करणार नाही किंवा त्यांच्या मनामध्ये कुठली शंका कुशंका राहणार नाही.
हं, हं.
बरोबर आहे.
आता हे एक स्वरूप बदललेलं आहे.
ओके.
सोबतच आता कंबाईनचं जे स्वरूप आहे ते सुद्धा एम पी सीनं बदलवलं.
हं.
मागच्या काही वर्षाआधी जर पाहिलं तर आपण कंबाईनच्या ज्या एक्झाममधल्या ज्या पोस्ट आहे, जसं पी एस आयची पोस्ट आहे, S T I, A S O यांच्यासाठी स्वतंत्र एक्झाम होत होत्या.
हं. बरोबर आहे.
प्रिलिम सेपरेट होत होती, मुख्य परीक्षा सेपरेट होत होती. पण आता एम पी सीनं काय केलं, सर्व एक्झाम एकत्रित केल्या. गट ब आणि गट क सर्व एक्झाम एकत्रित केल्या आणि सर्वांसाठी एकच आता जाहिरात काढल्या जाते. त्यांचा प्रिलिमचा जो पेपर आहे तोही एकच होतो, मुख्य परीक्षा मात्र वेगवेगळ्या होते,
वेगवेगळी म्हणजे प्रत्येक पोस्टसाठी मुख्य परीक्षा ही वेगवेगळी.
वेगवेगळी राहील.
आधी तसं होतं का मग?
अगोदर पी एस आयची मुख्य परीक्षा सेपरेट होत होती, एस टी आयची मुख्य परीक्षा सेपरेट होत होती.
होती. सेपरेट होते.
त्यामुळं काय होत होतं की वर्षभर एक्झाम सुरू राहत होत्या.
बरोबर आहे.
त्यामुळे काय झालं की विद्यार्थ्यांना नेहमी फॉर्म भरा, नेहमी एक परीक्षा झाली की दुसरी परीक्षा असं राहत होतं.
बरोबर.
यामुळे विद्यार्थ्यांनी आता एक वेळा प्रिलिम दिली, प्रिलिम सर्वांची सोबतच होईल, एकच राहील, मुख्य परीक्षा मात्र मग वेगळी राहील.
सोपं सोपं होते. एकच राहील. प्रत्येकांच्या वेगळ्या मुख्य परीक्षा वेगळ्या राहतील आता.
हां, म्हणजे मग मुख्य परी म्हणजे वारंवार ज्या वर्षभर एक्झाम होत होत्या तेवढ्या आता एक्झाम होणार नाही.
होणार नाही.
वर्षभर एक्झाम राहत होत्या, त्यामुळे मग मुलगा एक परीक्षा झाली की दुसरी, प्रिलिम झाली की दुसरीची मेन्स असं, त्यामुळे त्याला अभ्यास करण्यासाठी जो असा वेळ मिळाला पाहिजे तो मिळत नव्हता.
ओके. दुसरी, तिसरी. बरोबर. मिळत नव्हता.
आता काय केलेलं आहे एम पी सीने, कंबाईनच्या सर्व एक्झाम एकत्रित होत आहे आणि त्यांचा सिलेबससुद्धा एकच केलेला आहे. मागच्या काही वर्षाआधी सिलेबस हा एकच नव्हता.
बरोबर आहे.
पी एस आयचा मुख्य परीक्षेचा सिलेबस वेगळा होता, एस टी आयचा मुख्य परीक्षेचा सिलेबस वेगळा वेगळा होता, ए एस ओचा वेगळा होता.
हं. वेगळा होता. बरोबर आहे.
त्यामुळे मग पी एस आयची तयारी करतो म्हटलं तर वेगळा सिलेबस, एस टी आयची करतो म्हटलं तर वेगळा सिलेबस.
वेगळा वेगळा सिलेबस.
विद्यार्थ्यांपुढे खूप प्रश्न निर्माण होत, गोंधळ होत होते.
गोंधळ निर्माण झाला होता. बरोबर.
आता तसं नाही.
तसं नाही.
एम पी सीनं वाटल्यास हे जे केलेलं आहे हे खूप चांगलं केलेलं आहे.
चांगलं केलं. म्हणजे विद्यार्थ्यांचं हित लक्षात ठेवून एम पी सीने घेतलेला निर्णय आहे की विद्यार्थ्यांना कुठल्याही प्रकारचं गोंधळून जाऊ नये, त्यांचं मानसिक संतुलन गोंधळून जाऊ नये, ह्या त्याच्या मागचा उद्देश असू शकतो.
हा चांगला स्वागतार्ह निर्णय आहे. हो, चांगला एम पी सीचा हा निर्णय खूप चांगला आहे.
चांगला निर्णय चांगला आहे. म्हणजे स्वागतार्ह निर्णय आहे हा.
हा म्हणजे हा एक निर्णय आणि आता राज्यसेवा जी डिस्क्रिप्टिव्ह केलेली आहे हा सुद्धा एम पी सीचा एक चांगला निर्णय आहे.
हो, चांगला निर्णय आहे. निश्चितच सर, कारण कसं आहे की विद्यार्थ्यांचं हित हे सर्वात मोठी गोष्ट आहे. कारण की आपल्याला चांगला अधिकारी भेटला पाहिजे, तो गोंधळलेला नसला पाहिजे. म्हणून हे एम पी सीने जे काही बदल केले आहेत निश्चितच चांगले आहेत. निश्चितच सर, काय आहे की विद्यार्थ्यांचं हित हे सर्वोपरी सरकारचा दृष्टिकोन असलाच पाहिजे. आपण खरोखर छान माहिती देता सर. आपण या थोडं विश्रांती घेऊया आणि विश्रांतीनंतर आपण या ठिकाणी परत भेटूया.